श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कर्तृत्ववान सुना. अरे बापरे, ही भाजी पहा जरा. मी इतकी महाग मटार आणली आणि तू त्याचं असं वाटोळं केलंस. अन्वी, कळतंय का तुला? मटार 100 रुपये किलो आहेत आणि तू सगळे एकदाच वापरलेस. पैशाची किंमतच नाही तुम्हाला. शारदाताईंचा आवाज संपूर्ण स्वयंपाकघरात घुमला. अन्वीच्या हातातील पळी थांबली. कपाळावर हलकीशी आठी उमटली. पण ती गप्प राहिली. तिच्या बाजूलाच धाकटी सून मुक्ता पोळ्या लाटत होती. तिला माहीत होतं, आता बोलली तर सासूच्या टोमण्यांचा वर्षाव दोघींवर होईल. शारदाताई अजून थांबल्या नाहीत. तुम्हाला दोघींना लग्नाआधी सांगितलं होतं ना, काम नीट, काटकसरीत, नाहीतर हे घर चालणार नाही. नोकरी वोकरी नको, घर बघा, घर सांभाळा. पण तेही नाही जमत तुम्हाला. अन्वीने हलकेच मुक्ताकडे पाहिलं. त्या नजरेत एकच भावना होती, पुन्हा तेच. त्यांची कहाणी इथून सुरू होते. देशमुख कुटुंबात मोठा मुलगा समीर, धाकटा मुलगा रोहन आणि त्यांचे आईवडील शारदाताई आणि शिवाजीराव. घर गावातलं, जुन्या वाड्यासारखं, पण आतमधली व्यवस्था शहरासारखी, काटेकोर. अन्वीचं लग्न समीरसोबत 2 वर्षांपूर्वी झालं होतं. तिचं शिक्षण BCom पर्यंत. घरात सर्वांना आवडणारी. पण एक मोठा फरक, तिला काम करण्याची इच्छा होती. तिला फॅशन डिझायनर बनायचं होतं. लग्नाच्या चर्चेतच शारदाताईंनी स्पष्ट अट घातली होती, आमच्या घरच्या सुनांनी बाहेर नोकरी करायची नाही. घर सांभाळणं हाच तुमचा व्यवसाय आहे. अन्वीच्या आईवडिलांनीही हो म्हणत लग्न पक्कं केलं. ती मनात थोडी खट्टू झाली होती, पण लग्नानंतर सगळं ठीक होईल या विचाराने गप्प राहिली. मुक्ताचं लग्न रोहनसोबत फक्त वर्षभरापूर्वी झालं. ती ज्वेलरी डिझाईनचा डिप्लोमा करून आली होती आणि स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्याचं तिचं स्वप्न होतं. पण इथे आल्यावर तिलाही तीच अट ऐकायला मिळाली, काम नको, बाहेर पाय टाकायचा नाही, घरात लक्ष द्या. दोघांनीही नवी आयुष्याची सुरुवात मान्य केली. पण दिवसेंदिवस टोमण्यांची सवय वाढत गेली. भाजीला मीठ कमी झालं तर बोलणी, पाहुण्यांसमोर काही व्यवस्थित झालं नाही तर कमीपणा, काचेची भांडी तुटली तर किमतीचा हिशोब आणि महागड्या वस्तूंवरून तुमच्या घरच्यांनी कधी पाहिले आहे का, असा टोमणा. घरात मकर संक्रांतीचा मोठा कार्यक्रम होता. सकाळपासून सगळ्या तयारीत लागल्या होत्या. अन्वीने चिवडा तळून ठेवला, हाताने तिळगुळाचे लाडू बनवले. पण पाहुणे आल्यावर त्यांना लाडू देताना एक लाडू जमिनीवर पडला.
शारदाताईंनी सगळ्यांसमोर आवाज चढवला. "अगं मुक्ता, हे बघ, तिळाचे दर काय आहेत माहिती आहे का? किलोला 225 रुपये आणि तू जमिनीवर पाडतेस? पाहुण्यांनी एकमेकांकडे पाहिलं. मुक्ता लालेलाल झाली. अन्वीने तिला हलकेच खांद्यावर हात ठेवून शांत केलं. त्या रात्री दोघींच्या मनात एकच विचार सुरू होता, आपण इतक्या गोष्टी सहन करतोय, पण किती दिवस? त्या रात्री स्वयंपाक आवरताना अन्वी बोलली, "मुक्ता, आपल्याकडे किती कला आहे, आपण अशी वाया घालवतोय. मुक्ता म्हणाली, "हो ना ताई, मी ज्वेलरी बनायला शिकलेय. तुम्ही साड्यांचे रंग, फॅब्रिक, डिझाईन ओळखतात. तुम्हाला फॅशन डिझाईनची किती नॉलेज आहे. पण इथे तर अट घालून ठेवली आहे." अन्वी म्हणाली, "अट आहे बाहेर न जाण्याची, घरातल्या कामाची. पण घरातूनच काही करता येईल का?" मुक्ता थोडं हसली, "का नाही? पण गुप्त ठेवावं लागेल, नाहीतर सासूबाईंचा गडगडाट होईल." त्यांची ही चर्चा एक छोटा अंकुर होती, जो पुढे मोठ्या झाडात वाढणार होता. अन्वीच्या लग्नाच्या आधी शिवाजीरावांनी आणि शारदाताईंनी दोन्ही कुटुंबांसमोर अट ठेवली होती. आमच्या घरातली संस्कृती म्हणजे बायका घरात राहतात, घर सांभाळतात, बाहेर काम करत नाहीत. त्यावेळी दोन्ही मुलींचे पालक म्हणाले होते, आम्हाला चालेल, कारण मुलीला सुखी ठेवणं महत्त्वाचं. पण कुणालाच वाटलं नव्हतं की ही अट एक दिवस मुलींच्या स्वाभिमानाला टोचेल. त्या रात्री दोघी स्वयंपाकघरातून बाहेर आल्या तेव्हा पायऱ्यांवर ठेवलेला जुना स्केल, वजन मोजायचा काटा, मुक्ताच्या नजरेस पडला. ती हसून म्हणाली, "अन्वीताई, पाहिलंस? घरात जुना स्केल आहे. आता आपलं वजन मोजायचं, आपली किंमत मोजायची. काम करायला आपण सज्ज आहोत." अन्वी हसली, सुरुवात घरातूनच होणार. त्या क्षणी त्यांच्या डोळ्यांत एक गोष्ट चमकत होती, जिद्द. पण अजून सगळं मनात गुप्त होतं, कारण पुढचं पाऊल टाकण्यासाठी योग्य वेळ यायची होती. सकाळी स्वयंपाकघरात नेहमीसारखी गडबड सुरू होती. अन्वी भाजी चिरत होती, तर मुक्ता चहा बनवत होती. शारदाताई हॉलमध्ये बसून पेपर वाचत होत्या, पण कान मात्र स्वयंपाकघरात. "अन्वी, टोमॅटो जरा जास्त घाल, कालसारखा फिका भाजी नको. आणि हो, टोमॅटो 15 रुपये किलो आहेत, त्यामुळे जरा जास्त." शारदाताईंचा आवाज पुन्हा नेहमीच्या स्वरात घुमला. अन्वीने हसून उत्तर दिलं, "हो आई." मुक्तानेही नजरेतून तिला शांत राहण्याचा इशारा दिला. त्या आठवड्यात घरात सासऱ्यांचा वाढदिवस होता. गावातून नातेवाईक यायचे होते. मोठ्या तयारीला लागायचं होतं. शारदाताईंनी दोघींना बोलावलं. "ऐका, सगळं नीट पाहा.
केक, स्नॅक्स, जेवण काही कमी पडायला नको. तुमचं काम फक्त स्वयंपाक आणि पाहुणचार. बाकी मी बघते. तयारीत दोघीही मनापासून लागल्या. मुक्ता फुलांचा हार आणायला गेली होती. अन्वीने स्नॅक्सचे ट्रे सजवले. पण केक टेबलावर ठेवताना एक मेणबत्ती वाकडी झाली. शारदाताईंनी सगळ्यांसमोर टोमणा मारला, "अगं, मेणबत्ती पण नीट लावता येत नाही का? 5 रुपये किमतीची असेल, पण गोष्ट आहे नीटपणाची." पाहुण्यांपुढे तिला लाज वाटली, पण तिने गप्पच गिळून टाकलं. रात्री समीर आणि रोहन हॉलमध्ये टीव्ही बघत होते. अन्वीने हळू आवाजात म्हटलं, "तुमच्या आईने दिवसभर टोमणे मारले. कधी कधी खूप वाईट वाटतं." समीर थोडं हसून म्हणाला, "तुला माहितीये ना, आईचं तोंड असंच आहे. मनात काही नसतं, पण बोलणं कठोर होतं." मुक्ता रोहनकडे पाहून म्हणाली, "आमच्याकडे कला आहे, पण काम करायचं नाही ही अट पाळणं ते किती कठीण आहे माहितीये?" रोहनने मान डोलावली, "माहितीये, पण बाबा आणि आई दोघंही परंपरा पाळणारे आहेत. त्यांना पटवणं अवघड आहे." त्या रात्री दोघी पतींशी बोलूनही कुठलाच ठोस उत्तर न मिळाल्याने निराश झाल्या. दुसऱ्या दिवशी दुपारी घरात सगळे बाहेर गेले होते. मुक्ता आणि अन्वी स्वयंपाकघरात बसून चहा घेत होत्या. मुक्ता म्हणाली, "अन्वीताई, आपण नुसतं सहन करत बसलोय. पण जर आपण घरातूनच काही केलं तर? बाहेर न जाता." अन्वीने भुवया उंचावल्या, "म्हणजे?" मुक्ता म्हणाली, "तुझं साड्यांचं ज्ञान, माझं ज्वेलरी बनवण्याचं कौशल्य. आपण ऑनलाईन विक्री सुरू करू शकतो. सुरुवात लहानशी करूया." अन्वी म्हणते, "ऑनलाईन म्हणजे फोटो टाकावे लागतील, पोस्ट करावं लागेल. कुठून सुरू करायचं?" मुक्ता म्हणते, "माझा एक कॉलेजमधला मित्र आहे. तो मला एक छोटंसं पेज बनवून देईल. नाव ठेवू अन्वी क्रिएशन. तुझं आणि माझं मिळून." अन्वी हसली, "गुप्त ठेवूया ही गोष्ट. नवऱ्यांना कळलं तरी चालेल, पण आईला नाही." त्या आठवड्यात दोघींनी त्यांचे साड्यांचे कलेक्शन, ब्लाऊज डिझाईन, त्यावर मॅच होणारे दागिने आणि मुक्ताने काही नवीन दागिन्यांच्या डिझाईन्स तयार केल्या. मुक्ताने मोबाईलवर फोटो काढले, फिल्टर लावून पोस्ट केले आणि पहिलेच फोटो व्हायरल झाले. पहिल्याच दिवशी तीन जणींनी विचारणा केली, "खूप छान आहे कलेक्शन. आम्हालाही असं कॉम्बिनेशन हवं आहे. आम्ही ऑर्डर देऊ शकतो का?"
दोघींना आनंद झाला. पण पुढे प्रश्न पडला, डिलिव्हरी कशी करणार? अन्वीने विचारलं. पोस्ट ऑफिसमधून पाठवू. रोहनला सांगूया, तो मदत करेल. पण आईला काही सांगायचं नाही. सासूबाईंना दुपारी मैत्रिणीसोबत मंदिरात जाण्याची सवय होती. त्या बाहेर गेल्या आणि अन्वी आणि मुक्ता दोघी दुकानात जाऊन साड्या घेऊन आल्या. ज्वेलरी मेकिंग करण्याचं सामान घेऊन आल्या. रोहनने मदत केली. पहिली ऑर्डर पुण्याला गेली. दोन साड्या आणि एक ज्वेलरी सेट. ऑर्डर मिळताच दोघींच्या डोळ्यांत चमक आली. टोमण्यांची धार वाढतेय. दरम्यान घरात गुढीपाडव्याचा सण जवळ आला. शारदाताईंनी कामाचं दडपण सुनांवर टाकलं. सर्व घर स्वच्छ झालं पाहिजे, सर्व वस्तू त्यांच्या जागेवर असल्या पाहिजेत. त्या दिवशी मुक्ता थोडी उशिरा उठली. शारदाताई म्हणाल्या, "अगं, सकाळचे 6 वाजलेत, अजून तू जागी नाहीस? आमच्या काळात तर सूर्य उगवण्याच्या आधी कामं पूर्ण व्हायची." दिवसभर टोमणे चालूच राहिले. कधी साडी नीट नेसली नाही, कधी पाहुण्यांना चहा उशिरा दिला. पण यावेळी दोघींनी आतून ठरवलं होतं, हे सहन करायचं, पण त्याच वेळी आपल्या कामात लक्ष द्यायचं. अन्वी आणि मुक्ताने मार्केटमध्ये जाऊन ओळखीच्या साडीच्या दुकानदाराशी संपर्क केला. त्यांच्या दुकानातील साड्यांचे फोटो काढून घेतले, ऑनलाईन पोस्ट केले आणि त्यानुसार ऑर्डर्स घेऊ लागल्या. पहिल्या महिन्यातच 15 ऑर्डर झाल्या. समीरला हे कळाल्यावर तो हसून म्हणाला, "वा, तुम्ही दोघींनी हे सुरू केलंय, मस्त चाललंय तर." रोहन म्हणाला, "आईला न सांगता हे करणं थोडं रिस्की आहे, पण मी मदत करीन." ते दोघंही पॅकिंग, पोस्टिंगमध्ये मदत करू लागले. पैशांची थोडीशी आवक सुरू झाली आणि त्यातूनच घरातील किरकोळ खर्च सुनांनीच भागवायला सुरुवात केली. एक दिवस शारदाताईंनी पाहिलं, अन्वीच्या हातात नवा फोन आहे. "हा कुठून आला?" त्यांनी विचारलं. अन्वीने सहज सांगितलं, "माझ्या वडिलांनी घेतला." शारदाताईंनी भुवया उंचावल्या, पण पुढचं काही बोलल्या नाहीत. त्यांना अजून पूर्ण सत्य कळलं नव्हतं. त्या रात्री सगळे झोपल्यानंतर दोघी स्वयंपाकघरात बसून ऑर्डरच्या लिस्ट पाहत होत्या. मुक्ता म्हणाली, "अन्वीताई, महिन्याला आपण 25 ऑर्डरपर्यंत पोहोचलो तर आपल्या हातात चांगला पैसा येईल." अन्वी म्हणाली, "हो, आणि तो पैसा आपण घरात परत गुंतवूया, ज्याने आईला समजेल की आपलं काम घरासाठीच आहे." दोघींचे चेहरे चमकत होते. टोमण्यांच्या धारेला न घाबरता त्यांनी आपला मार्ग निवडला होता. आता फक्त वेळ होती त्यांचा बिझनेस फुलण्याची. हिवाळ्याची थंड सकाळ. शारदाताई अंगणात ऊन खात होत्या, तर मुक्ता आणि अन्वी स्वयंपाकघरात गरम पोहे बनवत होत्या. दोघींचा चेहरा उत्साहाने उजळला होता.
कारण काल रात्रीच त्यांना पहिली मोठी ऑर्डर मिळाली होती. "अन्वी, तुला विश्वास बसतोय का? 25 साड्या आणि 10 ज्वेलरी सेट एकदम!" मुक्ता हळू आवाजात म्हणाली. "हो, पण इतक्या मोठ्या ऑर्डरसाठी पॅकिंग, क्वालिटी चेक सगळं सांभाळणं अवघड जाईल. पण करूया." अन्वीने हात झटकत उत्साह दाखवला. दोघींनी मनात ठरवलं, हा ऑर्डर वेळेत आणि नीट पोहोचवायचा. त्यांनी लगेच साडी दुकानदाराला फोन केला आणि साड्यांचे फोटो पाठवून 25 साड्यांची ऑर्डर पॅक करायला सांगितली. मुक्ताने ज्वेलरी बनवायला सुरुवात केली आणि अन्वी तिला मदत करत होती. दुसऱ्या दिवशी दुपारनंतर सगळे घरात विश्रांती घेत होते. मुक्ता आणि अन्वी हॉलच्या एका कोपऱ्यात बॉक्स पॅकिंग पेपर, टेप आणि प्रॉडक्ट घेऊन बसल्या होत्या. बाहेरून बघायला साधं काम होतं, पण त्यात त्यांचा पूर्ण उत्साह, काळजी आणि बारकाई होती. इतक्यात शारदाताई बाहेर आल्या. त्यांच्या नजरेत लगेच बॉक्स आणि सामान आलं. "हे काय चाललंय? एवढे बॉक्स आणि हे सगळं सोन्यासारखं दिसतंय?" त्यांनी भुवया उंचावत विचारलं. अन्वी पटकन म्हणाली, "आई, आम्ही घरातल्या जुन्या वस्तू जरा नीट लावून ठेवतोय." शारदाताईंच्या नजरेत संशयाची रेषा स्पष्ट दिसत होती. "हं, बरं." पण त्यांना वेगळं काहीतरी जाणवत होतं. त्या निघून गेल्या, पण दोघींना जाणवलं, आईंचा संशय आता वाढलाय. ऑर्डर पाठवण्याच्या आदल्या दिवशी रोहनने सांगितलं, "आज पोस्ट ऑफिस लवकर बंद होणार, तुम्ही पॅकिंग लवकर करा." दोघी धावत-पळत सगळं करत होत्या, पण शेवटच्या क्षणी एक साडीचं पॅकेट सापडत नव्हतं. मुक्ता गोंधळून गेली, "अगं, ते हिरव्या बॉर्डरचं पॅकेट कुठं गेलं?" शोधताना शारदाताई पुन्हा हॉलमध्ये आल्या आणि म्हणाल्या, "इतकी धावपळ कसली? घरातल्या गोष्टी विकताय का तुम्ही?" यावेळेस अन्वी थोडी अडखळली, पण मुक्ताने सावरलं, "नाही हो आई, हा सगळा सरप्राईज गिफ्ट आहे नातेवाईकांसाठी." शारदाताईंनी काही उत्तर दिलं नाही, पण त्यांनी मनातल्या मनात ठरवलं, मला आता सगळं शोधून काढायचं आहे. पार्सल खुर्चीखाली सापडलं. त्यांनी रोहनकडे सर्व पार्सल दिले. कुरिअरचं रिसिप्ट आलं आणि ग्राहकाकडून फोन, "मॅडम, प्रॉडक्ट खूप आवडले, पुढच्या महिन्यात आणखी ऑर्डर देईन." दोघींचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या रात्री त्यांनी समीर आणि रोहनला मिठाई दिली. आपल्या मेहनतीचं पहिलं मोठं फळ आलं. पण आनंद जास्त वेळ टिकला नाही. शारदाताईंनी त्याच रात्री रोहनला बाजूला घेऊन विचारलं, "खरं सांग, तुझी बायको काय करतेय? घरात सतत बॉक्स पॅकिंग आणि तो नवीन फोन. काय चाललंय?" रोहन गोंधळला.
त्याने गोलमोल उत्तर दिलं, "थोडं घरात बसून क्रिएटिव्ह काम करत आहेत. घरासाठीच आहे." पण शारदाताईंना आता खात्री झाली, हे नक्की काहीतरी विक्रीचं काम आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करत असताना शारदाताईंनी अचानक विचारलं, "मुक्ता, अन्वी, तुमचा अन्वी क्रिएशन हा व्यवसाय काय आहे?" दोघींच्या हातून चमचा खाली पडला. समीर आणि रोहन दोघेही शांत झाले. अन्वी म्हणाली, "आई, आम्ही खरं सांगतो. आम्हाला आमची कला वापरून काहीतरी करायचं होतं. घराबाहेर न जाता ऑनलाईन साड्या आणि ज्वेलरी विकायला सुरुवात केली." मुक्ता म्हणाली, "त्यातून थोडे पैसे मिळाले आणि ते घराच्या खर्चासाठी आणि सेव्हिंगसाठी वापरले जाईल. तुम्हाला न सांगण्याचं कारण फक्त एवढंच की तुम्ही परवानगी दिली नसती." शारदाताईंचा चेहरा कडक झाला. "म्हणजे माझ्या घरात, माझ्या नकळत धंदा चालवला? परंपरेचा विचार नाही? माझ्या बोलण्याचं काही महत्त्व नाही?" मुक्ता आणि अन्वी दोघींच्या डोळ्यांत पाणी आलं. मुक्ता म्हणाली, "आई, आम्ही तुमचा अनादर केला नाही. पण आमच्याकडे वेळ, कला आणि जिद्द आहे. फक्त घरापुरतं आयुष्य जगणं आम्हाला अवघड वाटत होतं." अन्वी म्हणाली, "हे पैसे आमच्यासाठी नाहीत आई. सगळं घरासाठीच आहे. काल बाबांच्या औषधासाठी आम्ही आमच्या पैशातून पैसे दिले." समीर आणि रोहन मध्येच म्हणाले, "आई, खरं तर ह्यांनी जे केलंय ते चुकीचं नाही. ह्या घरात बसून स्वतःचं काहीतरी करतायत. आपण त्यांना थांबवण्याऐवजी साथ दिली तर?" शारदाताईंनी काही क्षण शांत राहून विचार केला. त्यांच्या डोळ्यांसमोर स्वतःचा तरुणपणीचा चेहरा आला, जेव्हा त्यादेखील शिवणकाम करून पैसे कमवण्याच्या इच्छेत होत्या, पण सासूने परवानगी दिली नव्हती. मी जेव्हा करू शकले नाही, तेव्हा ह्यांनी केलंय. पण परंपरा, लोक काय म्हणतील? मनात द्वंद्व सुरू होतं. शेवटी शारदाताईंनी खोल श्वास घेतला आणि म्हणाल्या, "ठीक आहे, पण काही अटी आहेत. घराचं काम आधी, व्यवसाय नंतर. कुठलाही व्यवहार पारदर्शक असावा. आणि सर्व नफा आधी घराच्या गरजांसाठी." दोघींच्या चेहऱ्यावर दिलासा उमटला. "हो आई, आम्ही सगळ्या अटी मान्य करतो." त्या दिवसापासून अन्वी क्रिएशन अधिकृतपणे घरातील मान्य व्यवसाय बनला. शारदाताई कधीकधी डिझाईनबाबत सल्ला देऊ लागल्या आणि त्यांचं बोलणं हळूहळू टोमण्यांपेक्षा प्रोत्साहनाचं झालं. मुक्ता आणि अन्वी आता फक्त सून नव्हत्या, त्या घराच्या अर्थकारणात हातभार लावणाऱ्या कर्तृत्ववान स्त्रिया बनल्या होत्या. सकाळच्या किरणांनी घर उजळून निघालं होतं. मुक्ता आणि अन्वी अंगणात चहा घेत होत्या.
गेल्या आठवड्यात शारदाताईंनी दिलेल्या परवानगीने त्यांच्या मनात वेगळाच उत्साह भरला होता. "आता आपण बिनधास्त मोठ्या प्रमाणात काम करू शकतो," अन्वी म्हणाली. "हो, पण अटी लक्षात ठेव. घराचं काम आधी, मग व्यवसाय," मुक्ता हसून आठवण करून देत म्हणाली. त्या दिवसापासून कामात एक वेगळाच जोश होता. ऑर्डर लवकर पूर्ण करणे, पॅकिंग नीटसं करणे आणि ग्राहकांशी प्रामाणिक वागणे. एक दिवस संध्याकाळी रोहन हातात एक पॅम्पलेट घेऊन घरी आला. "अगं बघ, आपल्या शहरात महिला उद्योजकांसाठी प्रदर्शन भरतंय. फॅशन, क्राफ्ट, ज्वेलरी सगळं. तुम्ही सहभागी व्हायला हवं." मुक्ता आणि अन्वी एकमेकींकडे पाहू लागल्या. "आपला ब्रँड अजून छोटा आहे, लोक ओळखतही नाही," अन्वी साशंकतेने म्हणाली. "पण हीच तर संधी आहे," मुक्ता म्हणाली. रोहनने सुचवलं, "तुम्ही दोघी मिळून एक स्टॉल घ्या. मी आणि समीर मदत करू." पुढच्या काही दिवसांत घर गजबजून गेलं. साड्यांवर नवीन डिझाईन्स, ज्वेलरीसाठी खास पॅकिंग आणि ब्रँडचा छोटा बॅनर तयार करणं सुरू झालं. शारदाताईंनीही थोडं मन उलगडलं आणि म्हणाल्या, "साड्यांच्या बॉर्डरला हातांनी गोंडे लावले तर उठून दिसतील." दोघींनी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. आई आता खरंच सहभागी झालीये. प्रदर्शनाचा दिवस आला. अन्वी क्रिएशन्सचा स्टॉल रंगीबेरंगी दिवे, सुंदर साड्या आणि आकर्षक ज्वेलरीने सजला होता. पहिल्या काही तासांतच काही ग्राहकांनी रस दाखवायला सुरुवात केली. "वा, या साड्या ऑनलाईनपेक्षा इथे बघायला जास्त सुंदर आहेत. ही ज्वेलरी हँडमेड आहे का?" मुक्ता आणि अन्वी मनापासून उत्तर देत होत्या. त्यानंतर त्यांच्या नजरेस परिचित चेहरा आला. गावातील वर्षानुवर्षं टोमणे मारणाऱ्या सुनाबाई पाटील. त्यांनी हसत विचारलं, "अगं, तुम्ही घरात बसून काय करता म्हणे? आता इथे स्टॉल? कुणी सांगितलं तुम्हाला हे करायला?" मुक्ता शांतपणे म्हणाली, "आईसाहेबांनी परवानगी दिली आहे आणि आम्ही प्रयत्न केला. आवडलं तर घ्या, नाहीतर शुभेच्छा द्या." अन्वीने पाहिलं, त्या बाईंनी एक ज्वेलरी सेट विकत घेतला. अरे वा! दुपारनंतर एका मोठ्या कपड्याच्या दुकानाचे मालक स्टॉलवर आले. "तुमच्या डिझाईन्स मस्त आहेत. आपल्यासोबत दीर्घकाळ काम करण्याची मला इच्छा आहे. तुम्ही सप्लाय करू शकाल का?" मुक्ता आणि अन्वीला धक्का बसला. "हो, नक्कीच. पण आम्ही लहान प्रमाणात काम करतो. हळूहळू वाढेल. पहिली ऑर्डर मी पुढच्या महिन्यात देतो." हा त्यांच्या व्यवसायासाठी मोठा टप्पा होता. प्रदर्शन संपल्यावर दोघी घरी आल्या तेव्हा शारदाताई अंगणात बसून वाट पाहत होत्या. "कसं झालं?" त्यांनी विचारलं.
मुक्ता म्हणाली, "आई, अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं. 28 साड्या विकल्या, 15 ज्वेलरी सेट आणि मोठी ऑर्डर मिळाली." शारदाताईंच्याही डोळ्यांत अभिमान होता. "तुम्ही मेहनत केलीत, पण फळ मिळालं. पण विसरू नका, घर तुमचं पहिलं कर्तव्य आहे." त्या दिवसानंतर गावात लोक बोलू लागले, "शारदाताईंच्या सुनांचं काम जोरात चाललंय." टोमण्यांच्या जागी आता कौतुकाचे शब्द आले. रात्री दोघी बसल्या होत्या. अन्वी म्हणाली, "आपण पुढच्या वर्षी स्वतःचं छोटं बुटीक उघडूया का?" मुक्ता डोळे चमकावत म्हणाली, "हो, पण आधी या ऑर्डर पूर्ण करूया. हळूहळू मोठं स्वप्न पूर्ण करूया." दोघींना माहीत होतं, प्रवास अजून संपलेला नाही. पण समाजात पहिलं पाऊल टाकून त्यांनी स्वतःचा मार्ग निश्चित केला होता. प्रदर्शनातून आलेल्या यशाला 2 महिने झाले होते. अन्वी क्रिएशनचं ऑनलाईन ऑर्डरचं काम जोरात सुरू होतं. दिवसागणिक ग्राहक वाढत होते आणि साडी, ज्वेलरीचा दर्जा पाहून लोक पुन्हा पुन्हा ऑर्डर करत होते. एका रात्री जेवणानंतर मुक्ता आणि अन्वी अंगणात चंद्रप्रकाशात बसल्या होत्या. "अन्वीताई, विचार केलाय का, जर आपल्याकडे स्वतःचं बुटीक असतं तर लोकांना प्रत्यक्ष डिझाईन बघायला मिळालं असतं?" मुक्ता हळू आवाजात म्हणाली. अन्वीनेही मान हलवली. "हो, पण मला पण वाटतं. पण आईसाहेब आणि पैशाचं काय?" मुक्ता हसली. "आपण आतापर्यंत कमावलेला नफा बाजूला ठेवला आहे. त्यात थोडा बँकेचा कर्ज आणि नवऱ्याचा आधार मिळाला तर शक्य आहे." दुसऱ्या दिवशी त्यांनी शारदाताईंना हा विषय सांगायचं ठरवलं. सकाळी चहा घेताना मुक्ता म्हणाली, "आई, आम्हाला एक मोठं पाऊल टाकायचं आहे. बुटीक उघडायचं आहे." शारदाताई काही क्षण गप्प राहिल्या. "घरातून काम करता म्हणालात, तेव्हा मी होकार दिला. आता दुकान? बाहेर जावं लागेल. ग्राहक, लोकांचे बोल." अन्वी म्हणाली, "आई, दुकान लहान असेल. आपल्या घराची पुढची खोली आणि वेळ ठरवून जाऊ. घरातील कामात अडथळा होणार नाही." शारदाताई डोळे बारीक करत म्हणाल्या, "हे सगळं बोलायला सोपं आहे. पण बघा, समाजात पाऊल टाकलं की नजर तुमच्यावर असेल. तुमची चूक झाली तर माझं नाव बदनाम होईल." मुक्ता गंभीरपणे म्हणाली, "आई, आम्ही तुमचं नाव खाली येऊ देणार नाही." शारदाताईंनी कसलीतरी अंतर्मुख चाचपणी केली आणि म्हणाल्या, "ठीक आहे, पण एक अट. बुटीकचं उद्घाटन आपल्या घराच्या परंपरेप्रमाणेच करायचं आणि नावात आपल्या घराचं नाव असलं पाहिजे." दोघींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. "हो आई." नाव ठरलं, देशमुख क्रिएशन.
पुढच्या काही आठवड्यांत तयारी सुरू झाली. बुटीकसाठी खोलीची रंगरंगोटी, इंटेरियर, शेल्फ्स बनवणे, ट्रायल रूम तयार करणं सगळं वेगाने चालू होतं. रोहन आणि समीर कामावरून आल्यावर रंगकामात मदत करत, पाट्या लावत, लाईट्स लावत होते. शेजारच्या मुलांनीही कधी पॅकिंग, कधी शटर रंगवण्याचं काम केलं. मुक्ता आणि अन्वी दोघी सकाळी घरकाम उरकून दुकानाच्या तयारीला लागायच्या. रात्री थकून भागूनही त्यांच्यात नवा उत्साह होता. तयारी सुरू असतानाच गावात कुजबूज सुरू झाली. देशमुखांच्या सुनांचं दुकान जमतंय का त्यांना? लग्नाला अटी होत्या ना, आता काय झालं? पैशासाठी काय काय करताय बघा. ही बोलणी शारदाताईंच्या कानावर पडली. त्यांना थोडा राग आला, पण त्यांनी ठरवलं, माझ्या सुनांनी कामात कसूर करू नये, म्हणजे हे सगळे आपोआप थांबेल. शुभ मुहूर्ताचा दिवस आला. घरात सकाळपासून उत्साह होता. सकाळी पूजा झाली. शारदाताईंनी स्वतः दोन्ही सुनांना शुभेच्छा दिल्या. सुनांनी पाहिलं, त्यांच्या डोळ्यांत आईसारखं प्रेम दिसत होतं, जे आधी कमी होतं. उद्घाटनासाठी गावातील काही प्रतिष्ठित मंडळी, नातेवाईक, ग्राहक आणि काही प्रदर्शनात भेटलेले व्यावसायिक आले. शारदाताईंनी नारळ फोडला, फीत कापली. "आजपासून देशमुख क्रिएशन तुमच्या सेवेत," अन्वीने हसून जाहीर केलं. पहिल्या दिवशीच बुटीकमध्ये गर्दी झाली. जुन्या ग्राहकांनी ऑनलाईन बघितलेल्या डिझाईन्स प्रत्यक्षात पाहून लगेच खरेदी केली. "ही साडी माझ्या मुलीच्या लग्नासाठी घेतेय. हा नेकलेस तर अप्रतिम आहे." दिवसाच्या शेवटी कॅश बॉक्स भरलेला होता. मुक्ता म्हणाली, "हा आपला पहिला दिवस आणि इतका चांगला प्रतिसाद! पण यश इतक्या लवकर येणं सगळ्यांना पचलं नाही. गावातल्या एका मोठ्या बुटीकच्या मालकिणीने चुकीच्या अफवा पसरवल्या. देशमुखांच्या बुटीकमध्ये माल कमी दर्जाचा आहे, साडी दुसऱ्या ठिकाणाहून स्वस्तात घेऊन इथे महाग विकतात. त्याचा परिणाम झाला. काही ग्राहकांनी ऑर्डर रद्द केल्या. मुक्ता आणि अन्वी चिंतेत पडल्या. रोहन म्हणाला, "हे आपल्याला खचवण्यासाठी आहे. आपण थेट ग्राहकांशी बोलू, प्रामाणिकपणे सांगू." त्यांनी सोशल मीडियावर लाईव्ह सेशन केलं. ज्वेलरी बनवण्याची प्रक्रिया दाखवली. दर्जा, किंमत आणि मेहनत स्पष्ट केली. साडी बिझनेससाठी मार्केटमध्ये जाणे, योग्य साडी सिलेक्ट करणे, त्यामध्ये जाणारा वेळ, साड्या घेऊन येण्याची प्रक्रिया, पॅकेजिंग, पोस्ट ऑफिसमध्ये पाठवणे सर्व व्हिडिओमध्ये दाखवलं. लोकांना सत्य कळालं आणि विश्वास परत मिळाला. एका महिन्यानंतर एका नामांकित शहरातील फॅशन स्टोअरने संपर्क केला.
तुमचा माल आमच्या स्टोअरमध्ये ठेवायचा आहे, त्यांनी प्रस्ताव दिला. हा प्रस्ताव मिळणं म्हणजे त्यांचा ब्रँड शहरात पाऊल टाकणार होता. शारदाताईंनीही हा प्रस्ताव ऐकून समाधानाने हसत म्हटलं, आता मला खात्री आहे, माझ्या सुनांनी खरंच घराचं नाव उज्ज्वल केलं. सगळ्या घरात वातावरण बदललं. पूर्वी टोमणे, चिडचिड, संशय असणाऱ्या शारदाताई आता स्वतः नवीन डिझाईनसाठी कल्पना सुचवत होत्या. त्या गावातील इतर महिलांना म्हणू लागल्या, माझ्या सुनांनी घरातूनच सुरू केलं आणि आज स्वतःचं बुटीक चालवतात. तुम्हीही प्रयत्न करा. एका वर्षानंतर देशमुख क्रिएशनची दुसरी शाखा शहरात उघडली. मुक्ता आणि अन्वी उद्घाटनाच्या वेळी एकमेकींचा हात धरून उभ्या होत्या. त्यांना आठवलं, जेव्हा लग्नाच्या अटींनी त्यांच्या स्वप्नांना जखडून ठेवलं होतं, जेव्हा टोमण्यांनी मन दुखावलं होतं आणि आज त्या स्वप्नांना पंख लागले होते. शारदाताईंनी मंचावर येऊन माईक घेतला. माझ्या सुनांवर मला अभिमान आहे. त्यांनी मला शिकवलं, स्त्री घरात राहूनही कर्तृत्ववान होऊ शकते, जर जिद्द असेल तर. संपूर्ण हॉल टाळ्यांनी दुमदुमला. कथेचा संदेश: ही कथा फक्त दोन सुनांची नाही, तर त्या सगळ्या महिलांची आहे ज्यांच्या स्वप्नांना समाजाच्या अटींनी बंधन घातलं आहे. जिद्द, मेहनत आणि कुटुंबाचा थोडासा आधार मिळाला तर स्त्री कुठलाही अडथळा पार करू शकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.